वर्षाची शेवटची अमावस्या घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. महिलांनी करा ही दोन कामे, कुटुंबाची प्रग पतीची प्रगती कोणीच रोखू शकणार नाही. अमावस्या तिथी दर महिन्याला येते, परंतु सोमवारी येणाऱ्या अमावस्येला खूपच महत्त्व आहे, कारण ही अमावस्या सोमवती अमावस्या अशी म्हटली जाते. या अमावस्येच्या दिवशी पितरांची पूजा करावी असे शास्त्र सांगते. मार्गशीर्ष अमावस्या तिथी ही एकोणतीस डिसेंबरला रविवारी पहाटे चार वाजून एक मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तीस डिसेंबरला सोमवारी पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार ही अमावस्या तीस डिसेंबर रोजी म्हणजेच सोमवारी साजरी केली जाणार आहे. ज्या घरातील स्त्री ही या उपायावरती हे उपाय अजून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपणा सर्वांनाच माहिती आहे की आपण दिवाळीची लक्ष्मीपूजन करतो ते अमावस्येच्या मुहूर्तावरच करत असतो. तसेच पहा, धनलक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या आपल्याला अमावस्येच्या हा अमावस्येचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी, आर्थिक संकटे यांना सामोरे जावे लागत असेल तर काहीतरी अडचणी, आर्थिक अडचणी येत असतील किंवा घराची भरभराट होत नसेल किंवा पैसा घरामध्ये टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच काय तर पैसा घरात टिकत नसेल, भरपूर कष्ट करताय पण मेहनत करताय पण घरामध्ये पैसा दिसत नाही, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही आहे. घरामध्ये स्थिर नाही म्हणजे फक्त पैसाच असणे असे नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी, भरभराटी असणे गरजेचे असते किंवा घरामध्ये एकमेकांबद्दल प्रेम, एकोपा असणे, घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचे सकारात्मक वातावरण असणे गरजेचे असते. तर असे सर्व वातावरण घरामध्ये असेल तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. पैसा तर हवाच, पण त्यासोबत घरातील वातावरण लक्ष्मी ती स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणे गरजेचे असते. यासाठी महिलांनी प्रत्येक अमावस्येला ही गोष्ट न चुकता करावी. काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात. त्यामुळे पहा, अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय कधीच वाया जात नाहीत. या दिवशी तुम्ही काही खास उपाय केले तर यांनी नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या घरामध्ये सकारात्मक बदल झालेले नक्कीच जाणवतात. ते उपाय कोणते आहेत ते आता आपण पाहूयात. तसेच उंबरठ्यावर अमावस्येच्या दिवशी ही एक वस्तू आवर्जून ठेवायची आहे. तर ही सर्व माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येक अमावस्येला प्रत्येक अमावस्येला आपल्या घराघरांमध्ये उंबरठा हे असतोच, पण त्या उंबरठ्याजवळ आपल्याला ही एक वस्तू ठेवायची आहे. तसेच महिलांनी अमावस्येच्या दिवशी आवर्जून कुत्र्याला किंवा काळ्या क कावळ्याला आणि गाईला घास हा ठेवायचाच आहे आहे. पण जेव्हा आपण अशा मोठ्या प्राण्यांना अमावस्येच्या दिवशी काही खाऊ घालतो तेव्हा आपले पितृ जे आहेत तर ते संतुष्ट होतात. पितरांची सेवा करणे देखील खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही खूप साऱ्या सेवा उपाय करता, आपण पितरांची सेवा जर तुमच्याकडून होत नसेल तर नक्कीच मुलांना किंवा तुमच्या पतीला किंवा तुम्हाला घरामध्ये कोणालाही त्रास हा जाणवू शकतो. कारण पितरांची जर सेवा राहिली तर पितृ जे असतात ते असंतुष्ट राहतात आणि आपल्याकडून सेवा राहिल्यामुळे जे काही पितृदोष आहेत तर ते आपल्या घराला लागतात, आपल्या मुलाबाळांना ते लागतात आणि कुठलं शुभकार्य आपल्या घरामध्ये घडू देत नाहीत. त्यामुळे पितरांची सेवा सेवा अमावस्येला अवश्य करावे. म्हणजेच कावळ्याला, गाईला, कुत्र्याला अमावस्येच्या दिवशी घास हा खाऊ घालायचाच आहे. आता हे सर्व गाईला, कुत्र्याला आणि कावळ्याला काय खाऊ घालायचं आहे ते आता आपण पाहूया. तर तुम्ही कावळ्याला आणि कुत्र्याला दही भात हे खाऊ घालू शकता. म्हणजेच अमावस्येच्या दिवशी मीठ न घातलेला भात बनवून त्यावरती दही टाकून हा घास कावळ्याला आणि कुत्र्याला खाऊ घाला. त्याचबरोबर गाईला पहिली चपाती बनवून त्यावरती चिमूटभर हळद टाकून गुळाचा खडा आणि थोडंसं तूप टाकून ही चपाती गाईला खाऊ घालावी. पहा, महिलांनी हे उपाय दर महिन्याला करायला सुरुवात करा तर अनेक अडचणींमधून आपली सुटका होते. जेव्हा मुख्य मुखी प्राणी हा घास खातात तेव्हा आपले पितृ संतुष्ट होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. त्यामुळे हे काम अमावस्येच्या दिवशी आवर्जून महिलांनी करावे. काही दिवसांनी तुम्हाला नक्कीच त्याचा अनुभव जाणवेल. तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होत आहेत आणि मुलांची प्रगती होत आहे आणि सगळे अडचणी दूर होत आहेत. आता त्यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे आपल्या घराच्या दक्षिण भागाला एक दिवा लावायचा आहे. तो दिवा मातीचा मातीची पंती घ्या किंवा मग मातीचा किंवा कणकेचा दिवा, कोणताही दिवा तुम्ही वापरू शकता. मातीची पंती घेतली तर प्रत्येक अमावस्येला तुम्हाला तीच पंती वापरू शकता, तीच पंती घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला कणकेचा दिवा केला तर तुम्ही प्रत्येक अमावस्येला तुम्हाला नवीन दिवा कणकेचा तयार करावा लागेल.
आपल्या घरातील दक्षिणेकडे पितरांचा एक दिवा लावायचा आहे. पितरांसाठी एक दिवा लावायचा आणि हा दिवा लावताना त्या दिव्यामध्ये तुम्ही मोहरीचे तेल टाकायचं आहे किंवा तिळाचे तेल टाकायचं आहे. जर समजा या दोन्हीपैकी कोणतेही तेल तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही जे दररोज दिव्याला तेल वापरता तर ते तुम्हाला तेल टाकायचे टाकले तरीसुद्धा चालेल. आणि त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि कापसाची जोडवात घालून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा दक्षिण भिंतीलाच तोंड करून लावायचा आहे. आणि हा दिवा लावताना आपल्याला पितरांचं आपल्याला स्मरण करायचं आहे आणि घरातील सर्वांना त्या दिव्याजवळ येऊन त्या दिव्याला नमस्कार करायला सांगायचा आहे. आमच्याकडून काही चुकले असेल तर आम्हाला माफ करा असं घरातील सर्वांनी तिथे म्हणायचं आहे. महिलांनी सासरच्या आणि माहेरच्या दोन्हीही पितरांचे तिथे स्मरण करायचं आहे. आपल्या आमच्या दिवशी म्हणजेच आपण जर असा दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावला तर आपले पितृदोष जे आहेत तर ते दोष दूर होतात. दक्षिण दिशा ही पितरांसाठी पितरांची दिशा असते, यमाची दिशा असते. त्यामुळे असा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये अपमृत्यूचे संकट टळत असते. दक्षिणेकडे घरामध्ये जागा नसेल तर तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर थोड्याशा अंतराने दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही दिवा हा लावू शकता. हा दिवा फक्त अमावस्येलाच लावायचा आहे. आता तिसरा उपाय म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडंसं दही टाकायचं आहे आणि अशा पाण्याने तुम्हाला अमावस्येच्या दिवशी आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला काही दोष लागत नाही आणि तर ते दोष लागले तर ते दूर होतात. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी या तीन वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायच्या आहे. तुमच्याकडे जर पंचगव्य असेल तर अवश्य तुम्ही चिमूटभर पंचगव्य आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ करू शकता. पहा, जेव्हा आपण गोमूत्र किंवा पंचगव्य आपल्या घरामध्ये वापरतो तेव्हा कुठल्याच प्रकारचा दोष घरामध्ये राहत नाही. त्यामुळे हे उपाय तुम्ही अमावस्येच्या दिवशी आवर्जून करावे. आता आपण पाहूयात की अमावस्येच्या दिवशी आपल्याला उंबरठ्यावरती कुठली वस्तू ठेवायची आहे. सोमवारी तुम्ही सकाळी सकाळी देखील हा उपाय करू शकता किंवा संध्याकाळी देखील हा उपाय करू शकता. तुम्ही जर हा उपाय संध्याकाळी केला तर खूपच चांगली गोष्ट आहे. पण हा सोमवारी रात्री बारापर्यंतच्या बारापर्यंत जरी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, कारण रात्री बारापर्यंत माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होत असते. या उपायांसाठी तुम्ही मातीची पंती किंवा मातीची भांडी घेऊ शकता किंवा नसेल तर कापूर आरतीमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता किंवा स्टीलच्या प्लेटमध्ये देखील तुम्ही हा उपाय करू शकता. मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला शेणाची गोवरी ठेवायची आहे. शेणाची गोवरी तुम्हाला धार्मिक साहित्याच्या दुकानामध्ये भेटून जाईल.
देवघरासमोर बसून देवघरातील दिवा प्रज्वलित करून हा उपाय करायचा आहे. शेणाची गोवरी, दोन किंवा चार कापुराच्या वड्या, कापुराचं लक्षात ठेवा भीमसेनी कापूर हा असावा, आणि दोन अखंड लवंगा, दोन वेलची आणि थोडेसे तूप गाईचे असेल तर उत्तम. आणि हे सर्व साहित्य प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर हे यामध्ये तुम्हाला तुपाची आहुती द्यायची आहे आणि आहुती देत असताना तुम्हाला तुमच्या कुलदेवीचे कुलदेवीचे स्मरण करायचे आहे. आणि समजा तुम्हाला ती कुलदेवी तुमची कोणती आहे ती माहीत नाही तर तुम्ही ओम श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा वेळा तुपाची आहुती देत या छोट्याशा यज्ञामध्ये तुम्हाला तुपाची आहुती द्यायची आहे आणि अकरा वेळा जप म्हणायचा आहे. त्या वापरामुळे मध्ये जेव्हा यज्ञ होम यामध्ये केला जातो तेव्हा नकारात्मक शक्ती नावालाही घरामध्ये उरत नाही. यामुळे आपल्याला अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. घरामध्ये एकोपा प्रेमभाव वाढण्यास मदत होते आणि आपल्याला आपल्या मुलांची प्रगती, पतीची प्रगती होत जाते. घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.